विधानसभेच्या निवडणुकीला किती दिवस शिल्लक आहे? तुम्ही आज सगळे पकडून आणून बसवल्यासारखं बसू नका, जरा नीट बसा, हसू नका. एकदा हसा नाही तर टाळ्या वाजवा, काही करा. पकडून आणून बसवल्यासारखं बसू नका. आता साधारणतः नव्वद ते एकशे वीस दिवस विधानसभेच्या निवडणुकीला राहिलेले आहे आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पुन्हा तशाच ताकदीने उतरायचं आहे. त्या उमेदवार कोण असेल काय असेल ते त्यावेळेला पक्ष ठरवेल. परंतु आपल्या कार्यकर्त्यांनी काही त्याची अजून चर्चा सुरू केली तर नाही केली मला माहित नाही, पण सोशल मीडियाला मी एक निवेदन पाहिलं की आता तयारी विधानसभेची. याचा अर्थ समोरच्या बाजूने आता विधानसभेची तयारी सुरू झालेली आहे आणि आज तुम्ही दुर्दैवानं आपला विजय होऊ शकला नाही म्हणून आता मी पुढं कसा जाऊ, काय म्हणते, माझ्या गावात काय, माझ्या मळ्यात काय, असा जर विचार करत आपले कार्यकर्ते जर बसले तर आणखीन एका वेगळ्या परिस्थितीला आपल्याला सामोरं जावं लागेल. आणि म्हणून मी या निमित्तानं एवढंच सांगतो की आपण जो विचार घेऊन चाललेला आहे तो विचार शाहू फुले, आंबेडकर, शिवछत्रपती यांचाच विचार घेऊन चालला. पण आता मला एक सांगा की ज्या वेळेला असा प्रचार केला गेला, ज्या वेळेला भारतीय जनता पक्षानं अबकी बार चारशे पार अशी घोषणा दिली, त्या घोषणेचा अर्थ वेगळा लावून तो लोकांमध्ये पसरवला गेला. मग काय म्हणायचे आमचे आदिवासी बांधव म्हणायचे की आता त्यांना चारशे जागा पाहिजे, त्याचा अर्थ यांना घटनेमध्ये बदल करायचा किंवा यांना घटनाच का बदलायची काय. आता घटनेमध्ये बदल करायचा म्हणजे पार्लमेंटमध्ये दोन तृतीयांश बहुमत पाहिजे. पार्लमेंटने कायदा मंजूर केल्यानंतर देशातल्या दोन तृतीयांश विधानसभांनी त्याला पाठिंबा दिला पाहिजे, तरच घटना बदलता येते. घटना म्हणजे काय पूर्ण घटना नाही, घटनेचा एखादा कलम जरी बदलायचे करतो तरी हा सगळा घोडा गेला. आणि आम्ही कार्यकर्ते एका गोष्टीमध्ये फेल झालो की उद्या घटना बदलणार असं कोणी जर प्रचार करत असेल तर आपण कमीत कमी एवढं तर सांगायला पाहिजे होतं की आमच्या देशाची राष्ट्रपती ही आदिवासी आहे आणि महिला आहे, त्यांच्या सहीशिवाय घटना दुरुस्ती होत नाही. हे जर आपण ठणकावून सांगितलं असतं तर कदाचित आज जो परिणाम आदिवासी भागामध्ये आदिवासी लोकांच्यावर ते आदिवासी कुटुंबांच्या मध्ये केला गेला तर तो झाला नसता किंवा त्याच्यामध्ये आणखीन काही नवीन सुधारणा झाली. कधी उलट आपण हे सांगायला पाहिजे की देशाची पहिली महिला राष्ट्रपती आदिवासी समाजामधून आज राज्य करते याचा अभिमान आमच्या सगळ्या आपल्याला तर आहेच, पण आदिवासी बांधवांना सुद्धा त्या ठिकाणी वाटायला पाहिजे होता. ते काही शक्य झालं का? आणि आरक्षण जाणार, मी पुन्हा आपल्याला असं की कुठलंही सरकार जरी आलं तरी सुद्धा ते सरकार शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या दोन समाजाचं आरक्षण काढू शकत नाही, कमी करू शकत नाही, काही करू शकत नाही. त्यामुळे या दोन समाजांनी या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी भीती आहे ती भीती त्या ठिकाणी मनामध्ये असण्याचं काही कारण नाही. हे तुम्हाला मी का सांगतो, कारण समोरच्या बाजूने ज्या वेळेला असा एखादा बॉम्ब गोळा येतो त्यावेळेला त्याला उत्तर द्यायला आपल्याकडे पण काहीतरी बॉम्ब गोळा पाहिजे. आता उदाहरण सांगतो, हे जे आलंय याला कुठेतरी सोशल मीडियाला आम्ही वाचलं ते, तर त्याच्यामध्ये असं आहे, माझं मत भीमाशंकर साखर कारखान्याला तोट्यातून बाहेर काढणाऱ्या अमुक अमुक साहेबाला. ही गोष्ट खरी आहे की आपण भीमाशंकर सहकारी साखर कारखाना सुरू केला. आपल्या तालुक्यामध्ये परिसरामध्ये ऊस नव्हता. आपण शेवगाव पासून ऊस आणला, शनी शिंगणापूर पासून ऊस आणला, पण कारखाना चालवला. मला वाटतं कदाचित शिवाजीराव तुम्ही त्यावेळेला कारखान्याचे चेअरमन असाल, कारण जर पहिल्याच वर्षी कारखाना बंद ठेवला असता तर तालुक्यातले लोक म्हणले असते की यांना कारखाना चालवता येत नाही, आला नाही, म्हणून तोटा झाला तरी चालेल, पण कारखाना चालला पाहिजे ही आमची भूमिका होती आणि कारखाना आम्ही चालवला. माझे वैयक्तिक संबंध यशवंतराव गडाख आणि घुले पाटील कुटुंबियांचे असल्यामुळं त्यांनी देखील पैशाच्या बाबतीत फार कळकळ केली नाही. जमेल तसे देऊ असं आम्ही सांगितलं आणि त्यांनी आपल्या विश्वास ठेवला आणि आपण सुद्धा त्यांची पै पै रुपया रुपये आपण परत केले. याचा अर्थ आता आणखी याच्यात बऱ्याच गोष्टी आहेत. याचा अर्थ की आता हे जे कोण आहे ज्यांनी स्वतःसाठी किंवा जे कोणी कार्यकर्त्यांनी लिहिलं असेल की यांनी भीमाशंकर कारखाना तोट्यातून बाहेर काढला. वस्तुस्थिती काय माहिती आहे? भीमाशंकर कारखाना दोन हजार चार पाच मध्ये ऊस लागवड हंगामामध्ये पुरेसा पाऊस झाल्यामुळे संचालक मंडळाने त्या कार्यक्षेत्रातील एक एक पॅरा राहिला आहे. कारखान्याच्या सुरुवातीच्या सुरुवातीच्या काळात मोठ्या प्रमाणामध्ये बिबटे ऊसावर अवलंबून राहावं लागत असल्याने गाळप क्षमते इतका ऊस गाळप न झाल्याने तसेच तोडणी व वाहतूक खर्च मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे मिळणाऱ्या उत्पन्नामधून ऊस किंमत, तोडणी, वाहतूक खर्च, उत्पादन खर्च भागून कर्ज फेडीसाठी पुरेशी रक्कम उपलब्ध होत नसल्यामुळे व्याजाचा भुर्दंड मोठ्या प्रमाणावर येऊन सातत्याने प्रतिवर्ष तोटा वाढत जाऊन दोन हजार चार पाच ला अखेर सतरा कोटी रुपयाचा संचित झाला. आता कारखान्याला तोटा झाला याचा अर्थ कारखान्यामध्ये काही कोणी काही पैसे भरून घरी नेले नाही. कारखान्याला तो तोटा झाला म्हणजे मिसमॅनेजमेंट काही झाली नाही. पण आपल्या समोर दोनच पर्याय होते, एक तर कारखाना बंद ठेवला, नाहीतर मग फेकून मिळेल, फेकून नुकसान, मग त्याची किंमत काही असेल. आणि मग त्याच्यानंतर दोन हजार चार पाच ला लागवड झाल्यामुळे संचालक मंडळाने कार्यक्षेत्रातील ऊस वाढवण्यासाठी ऊस विकास प्रोत्साहन देण्याकरता तोटा होत असताना देखील म्हणजे एफ आर पी एक हजार पन्नास रुपये आपण एक रकमी भाव दिला. इतर पिकांचे तुलनेत ऊसातून जास्त पैसे मिळत असल्यामुळे ऊसाकडे नगदी पीक म्हणून पाहू लागल्यामुळे संचालक मंडळाने ऊस वाढीसाठी विविध कार्यक्रम हाती घेतले व पाच सहा सहा सात या वर्षामध्ये पुरेसा ऊस गाळपाला उपलब्ध होऊ लागला. तोडणी खर्चात बचत झाली आणि पूर्ण क्षमतेने ऊस गाळप झाला. आणि त्याचबरोबर मी ऊर्जा मंत्री होतो त्यावेळेला सहा सात मध्ये आपण सहा मेगावॅटचं सहवीज निर्मिती केंद्र काढलं आणि हा महत्वाकांक्षी निर्णय आपल्याला फायदेशीर झाला. इतर कारखान्यांच्या शासनाने निर्धारित केलेल्या प्रति वॅट प्रति मेगावॅट तीन कोटी त्र्याहत्तर लाख रुपये खर्च लोकांना आला, पण आपल्या कारखान्याला प्रकल्प खर्च करण्याकरता बारा कोटीमध्ये सहा वॅट म्हणजे दोन कोटी रुपये आपण त्याच्यामध्ये हा वीज प्रकल्प उभा केला आणि संस्थांची कर्जाची परतफेड करून कारखाना तोट्यातून आपण बाहेर काढला. आता हे सगळे निर्णय हे संचालक मंडळाने घेतले का एकट्या माणसाने घेतले? आणि मग टिमकी कशी वाजवतात की अमक्या तमक्याने कारखाना बाहेर काढला. दुसऱ्या याच्यामध्ये मी सगळे नाही सांगत, एक दोनच सांगतो. दुसरं आता याच्यामध्ये माझं मत शैक्षणिक संस्था कारखान्यामार्फत फार्मसी व इंजिनिअरिंग कॉलेज उभारणीसाठी. आता कारखान्यावर इंजिनिअरिंग कॉलेज काढायचं आणि फार्मसीचं काढायचं वगैरे वगैरे. म्हणजे आपली दिशाभूल लोक करत राहतात, आपले कार्यकर्ते त्याच्यातली माहिती घेणार नाही आणि त्याच्यामधून मग समोरचा जो बोले त्याच्या भूमध्ये भूम मिळवणार. मग त्याच्यामध्ये आमचे पदाधिकारी सुद्धा ठीक आहे, काही लोकांनी नुसतं एकाच बाजूच्या प्रतिक्रिया नका घेऊ, सगळ्या बाजूच्या प्रतिक्रिया घ्या आणि जे प्रतिक्रिया घेणार नाही ना त्याचं नाव मला सांगा की याच्यामध्ये गेलो होतो. आणि शेवटी आपली सत्याची बाजू आहे, सत्याची बाजू जनतेच्या समोर त्या ठिकाणी गेलीच पाहिजे, हा एक प्रश्न आहे. आता तिसरा प्रश्न, आज या वेळेला देश पातळीवरची निवडणूक होत असताना राष्ट्रीय प्रश्नांमध्ये जे बाकीचे प्रश्न म्हणजे घटना बदल किंवा आरक्षण जाणार किंवा आरक्षणासाठी जरांगे पाटलांचा मुस्लिम समाजाची नाराजी होती या वेळेला, कारण मुस्लिम समाजाला सुद्धा असं एक भीती होती की त्याच्यामध्ये आम्ही काहीतरी आम्हाला धोका होतोय. पण मुस्लिम समाजाला मी हे सांगू इच्छितो की अजिबात त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा धोका व्हायचं काही कारण नाही. मुळामध्येच मुस्लिम समाजाची जी आरक्षणाची मागणी आहे ती आरक्षणाची मागणी आम्ही निदान आर्थिक का होईना ही मागणी आम्ही लावून धरणार आहोत आणि लावून धरायचं काम आम्ही करणार आहोत. आता सहा वाजता का सात वाजता उद्या उद्या शपथविधी देश देशाच्या पंतप्रधानांचा आणि मंत्रिमंडळाचा. आणि मी आपल्याला सांगतो, केंद्राच्या मंत्रिमंडळात आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मंत्री नक्की असेल. त्यामुळे उद्या दिल्लीतले काही प्रश्न असले, मग प्रफुल्ल पटेल होते नाहीतर सुनील तटकरे होते, कोण व्हायचं तर होईल, पण आपला एक मंत्री केंद्राच्या मंत्रिमंडळात गेल्यानंतर म्हणजे निदान आपण तशी मागणी आहे. आता शेवटी वाटाघाटी दिल्लीत चालू आहेत, त्यामुळे इथे मी काही सांगू शकत नाही, परंतु बहुतेक ही मागणी मान्य होती.